पंढरपूरमध्ये दुचाकी चोरांची टोळी गजाआड, सव्वीस दुचाकी हस्तगत. पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी शहर, तुळजापूर, पुणे, बारामती, अहमदनगर, मोहोळ, मंगळवेढा अशा विविध भागातील मोटारसायकलींची चोरी करून इतरत्र कमी किमतीत विक्री करणारी टोळी शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने गजाआड केली. या टोळीकडून तब्बल बारा लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एकूण सव्वीस मोटारसायकली हस्तगत केल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी दिली. शहर व तालुक्यात मोटारसायकली चोरीचे गुन्हे सातत्याने घडत आहेत. दरम्यान शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने या रेकॉर्डवरील आरोपींनी हे गुन्हे केल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून त्यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच त्यांनी विविध ठिकाणी चोरलेल्या तसेच पुढे विक्री केलेल्या मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या. यामधील गाड्यांचे चेसी, इंजिन नंबरची खाडाखोड करण्यात आलेली आहे. पोलिसांनी हस्तगत केलेल्या सव्वीस पैकी सात मोटारसायकलचे चेसी व इंजिन नंबर खाडाखोड केलेले आहेत. त्यामुळे अद्याप संबंधित मालकांविषयी माहिती मिळालेली नाही. अटक केलेले तीनही संशयित आरोपी सराईत असून त्यांच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल असल्याचं पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी सांगितले. तसेच आणखीन एका संशयिताचा कसून शोध घेत असल्याचं सुद्धा त्यांनी नमूद केले.
पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे मोटरसायकल चोरीचे जे गुन्हे दाखल होते त्यामधले जो बत्तीस ऑब्लिक चोवीस या गुन्ह्यामध्ये चार आरोपी निष्पन्न करून त्यातले तीन आरोपी अटक केलेले आहेत. एक आरोपीचा शोध चालू आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये सदर आरोपितांकडून जवळपास आम्ही सव्वीस मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत आणि त्याचा एकूण ऐवज त्याची किंमत ही बारा लाख सत्तर हजार एवढी आहे. सदर मोटरसायकली ज्या आहेत त्या पंढरपूर शहर तसेच इतर बारा पोलीस स्टेशन व सात जी मोटरसायकल आहेत त्याचा अद्याप त्या नेमक्या कुणाच्या आहेत किंवा कुठून चोरीला गेलेल्या आहेत याबाबत तपास सुरू आहे.